धुळे महापालिकेतर्फे मोकाट जनावरे पकडण्याच्या मोहिमेला सुरुवात. धुळे शहरात मोकाट जनावराचा प्रश्न लक्षात घेऊन धुळे महापालिकेतर्फे 12 पत्थर चौक परिसरासह शहरात विविध ठिकाणी कारवाई सुरू करण्यात आली असून त्यांची अंमलबजावणी आज शुक्रवारी 5 जुलैपासून करण्यात आलेली आहे. सदरची कार्यवाही आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी यांच्याकडे झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी याबाबत आदेश देऊन याबाबतची कार्यवाही सक्षमतेने राबविण्यात येत आहे. मोकाट जनावराच्या मालकांना यापूर्वीच महापालिकेतर्फे आवाहन करण्यात आले होते. तरीसुद्धा धुळे शहरात रस्त्या रस्त्यांवर मोकाट जनावरांचा गंभीर प्रश्न बनला आहे. आज शुक्रवारपासून प्रत्यक्षात मोकाट गुरे पकडण्यासाठी कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी मनपा कर्मचारी शहराच्या विविध भागात नियुक्त करण्यात आलेले आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत झालेल्या कारवाईत सर्व मोकाट जनावरांना गोशाळा येथे जमा करण्यात आलेल्या आहेत. या मोकाट जनावरांच्या मालकांविरोधात दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे देखील आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. धुळे महानगरपालिका हद्दीमध्ये सध्या मोकाट जनावरांची संख्या रस्त्यावरच्या खूप वाढलेली दिसते आणि त्याच्यासाठी ती जनावरं उचलून गोशाळेमध्ये पाठवण्याचं काम आमचं सुरू आहे. परंतु ती जनावरं पकडल्यानंतर ते जे ओरिजिनल मालक असतात जनावराचे ते येतात आणि आमच्याशी हुज्जत घालतात की आमचं जनावर सोडून द्या, यापुढे आम्ही ते बाहेर सोडणार नाही वगैरे. पण त्यात काही अर्थ नसतो. दरवेळी हा खेळ होतो आपल्याकडे. तर माझं सगळ्या जनावरांचे जे मालक आहेत, जे जनावरं दिवसभर सोडून देतात रस्त्यावर, अपघाताला निमंत्रण येते. 12 पत्थरचा एरिया आहे, बाकीचं महानगरपालिकेच्या समोर आणखी देवपुरात वगैरे खूप मोठ्या प्रमाणावर सध्या गायी दिसत आहेत फिरताना. तर कृपा करून सर्व जनावरांच्या मालकांनी ही आपली जनावरं बांधून ठेवायची आहेत. अन्यथा आम्ही उचलून जी गोशाळेत देऊ तिथे मग अडचण कुणी निर्माण करू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर दंडाची पण तरतूद केलेली आहे आम्ही. ही जनावरं सोडताना पण मोठ्या प्रमाणावर दंड भरल्याशिवाय आम्ही ही जनावरं सोडणार नाही. आता ही इथून पुढे निरंतर मोहीम चालू राहील, पण अपघात होणार नाही आणि बाकीच्या गोष्टी टळाव्यात यासाठी आम्ही हे करतो आहोत. पोलीस विभागाचं सहकार्य या कामामध्ये आम्हाला आहे आणि या गोशाळा ज्या आहेत जिथे आम्ही ही जनावरं देतो त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे ही जनावरं आमच्या एरियातली ॲक्सेप्ट करून आणि मुख्यतः मालकांनी जनावरांच्या ती अशी रस्त्यावर सोडली जाणार नाही याची काळजी घ्यायची.